येथे जमलेल्या माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो, अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्याचं स्वप्न बघणाऱ्या मासाहेब जिजाऊ यांना अभिवादन करून मी वरद सतीश शिरुडे माझ्या भाषणाला सुरुवात करतो. प्रथम महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क यांनी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी सहभाग नोंदवत आहे. ज्यांचे नाव ऐकताच आपल्याला त्यांच्या कार्याविषयी दोन शब्द सांगावेसे वाटतात, असे जाणते राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. साडेतीनशे वर्षापूर्वी स्वराज्य निर्माण झालं. स्वराज्य ही कुठली निर्मिती संस्था नव्हती, तर हे कुठल्या तरी कट्ट्यावरून सुरू झालं असावं. मग तो शिवरायांच्या थोरा मोठ्यांच्या पराक्रमांच्या गाथा सांगणाऱ्यांचा कट्टा असेल किंवा इतर, या कट्ट्यांमधूनच माणसांच्या मनात विचार पेरला गेला. या कट्ट्यांमधूनच करेंगे या मरेंगे असा विचार निर्माण झाला आणि या कट्ट्यांमधूनच करेंगे या मरेंगे असा विचार निर्माण झाला आणि या कट्ट्यांमधूनच स्वराज्य नावाची संकल्पना जन्म घेत पुढे आली आणि स्वराज्यासाठी लढणारे, मरणारे, झुंजणारे माणसं तयार झाली. राजे एकदा घोड्यावरून निघाले होते. जत्रा होती एका गावची. समोर पाहताच एक पंधरा सोळा वर्षाचं पोरग हिरवी नागिने सरसरावी असं सरसरत आपला दानपत्ता विजेसारखं फिरवीत होतं. राजांनी ते पाहिलं, गर्दी पांगली. राजे त्या मुलाजवळ गेले, त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणालं, जीवा महाराजी. येतोस का आमच्याकडं? काय करावं लागल जी? काही नाही, इथं जसा दानपत्ता फिरवतो तसाच आमच्याकडे फिरवायचा. आला सामील झाला. त्याचं नाव होतं जीवा माला. जीवा माला शिवरायांचा झाला. राजे एकदा रस्त्याने निघाले होते. चालता चालता समोरून एक पोरग दिसलं. आददान हत्तीच्या ताकदीचं, चालीत उद्ध्वस्त, ताकद इतकी अफाट की हाताने तार वाकवावी अशी पार वाकवीत चाललेलं. राजांनी त्याला विचारलं, काय करतोस रे? पोर म्हणाल, काही नाही, खातो पितो न झोपतो. राजांनी त्याला विचारलं, येतोस का आमच्याकडं? काय करावं लागेल जी? काही नाही, खायचं प्यायचं न झोपायचं, कुणी आडवा आला की कापायचं, बास एवढंच. आला सामीलच झाला. त्याचं नाव होतं संभाजी कावजी कोंढारकर. असं हे स्वराज्य निर्माण झालं. स्वराज्य ही कुठली निर्मिती संस्था नव्हती.
स्वराज्याचं स्वप्न स्वराज्याचं स्वप्न हे राजांनी असंच बघितलं. स्वराज्य निर्माण करण्याची दृढ इच्छा असल्यामुळे स्वराज्य छत्रपती श्री शिवाजी महाराज निर्माण करू शकले. मंजिलें उन्हें को मिलती है, मंजिलें उन्हें को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हें को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. धन्यवाद.
झालं.
भारी झाला.